महाराष्ट्रात मान्सूनचं दमदार आगमन झालंय. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच सोलापूर जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. एका पावसातच नद्या तुडुंब भरून वाहू लागल्या आहेत. यंदा मान्सून चांगला राहील असा अंदाज भारतीय हवामान विभागासह स्कायमेट या संस्थेनं व्यक्त केलाय. त्यांच्या अंदाजाप्रमाणेच मान्सूननं देखील दमदार एंट्री केली आहे. सोलापुरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. सोलापूरच्या भोयरे, एकुरगे, मलिक पेठ, हिंगणी, बोपले या भागात तुफान पाऊस झालाय. 2 तासाहून अधिक काळ झालेल्या पावसामुळे अनेक शेतातील बांध फुटल्याचं समोर आलंय. बांध फुटून पाणी वाहताना आपल्याला या दृश्यांमधून पाहायला मिळत आहे. या पावसानं सीना नदी तुडुंब भरून वाहू लागली. दरम्यान हा भाग दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. या भागात एवढा मोठा पाऊस झाल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. असं असलं तरी या पावसामुळे शेतकरी मात्र सुखावलाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.